नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 8 ऑगस्ट भागामध्ये कांता लालीला अडवतो, पण लाली म्हणते ही शिक्षा तिने स्वतःहून मागितली ना, आता तिला मिळणार. आणि चारूला मारायला लागते, पण ओवी मात्र चाबूक पकडते आणि म्हणते लाली आत्या काय करताय तुम्ही? अहो जरा श्रीनिवासचा विचार करा, त्याच्याकडे बघितलं का तो किती वीक झालाय. लाली म्हणते तुझं हे प्रेम आहे ना ते घराबाहेर दाखवायचं, ह्या घरामध्ये त्याचा काही संबंध नाही आणि शिनू माझा मुलगा आहे, त्याच्याशी तुमचा काही संबंध नाही, त्यामुळे कुणी माझ्यामध्ये पडायचं नाही. कांता समोर येऊन म्हणतो माझा संबंध आहे, मी त्याचा बाप आहे आणि एक बाप आपल्या मुलासाठी जे जे काय करतो ना ते मी सगळं शिनूसाठी करणार आणि लाली तू मला अडू शकत नाही. लाली म्हणते हे माझं घर आहे. बंधू म्हणतो हे माझं पण घर आहे. मंजू म्हणते माझं पण. आणि लालीताई आम्ही सगळे शिनूसोबत आहे, ह्या घरातून शिनू कुठेही जाणार नाही. आता आम्ही बघतो त्याला कोण घराबाहेर काढतं. आता लाली ओरडते इथून पुढे माझा आणि तुमचा काही संबंध नाही. चारू मनात म्हणते वा चारू, तू परत एकदा ह्या घरात स्थान मिळवलं. लाली रागात आत जाते. कांता म्हणतो ओवी होईल ती 2 दिवसात नीट, तुम्ही शिनूला घेऊन जा आतमध्ये. आता दोघीजणी शिनूला पकडतात आणि आत घेऊन जातात. मंजू म्हणते ओवीचं ठीक आहे, पण चारू का परत आली? ही आपलं घर घुसायला बघते का? निशी किचनमध्ये घाईघाई काम करत असते. नीरज येतो आणि म्हणतो निशी अगं हे काय करते, सोडते आणि चल माझ्यासोबत, अगं तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे. तो ओरडायला लागतो. ती म्हणते सर ऐका ना, मला तुमची गुड न्यूज अशी घाईघाई नाही ऐकायची, मी एवढं काम उरकते आणि लगेच येते हा. नीरज म्हणतो ठीक आहे मी मदत करतो, म्हणजे काम लवकर उरकेल. पण तेवढ्यात दोघांची टक्कर होते आणि निशीच्या हातातलं भांडं खाली पडतं. निशी म्हणते सर तुम्ही काय करताय हे? आता ती खाली वागते, त्याच वेळेस नीरज पण वागतो आणि दोघांची पुन्हा टक्कर होते. ती चिडून म्हणते सर मला वाटलंच होतं तुम्ही काम वाढवताल. नीरज तिला पकडतो आणि स्वतःच्या डोक्याला डोकं लावतो. ती म्हणते हे काय करता? तो म्हणतो अगं तू बोलली होती ना. बोट दाखवून म्हणतो ते शिंग येतात. आता निशी मोठ्याने हसायला लागते. नीरज काम करायला लागतो, पण निशी ओरडते सर तुम्हाला सांगितलं ना तू माझं काम वाढवताय. तो म्हणतो सॉरी सॉरी. तेवढ्यात त्याचा पाय घसरतो आणि तो पडायला लागतो आणि निशी सावरते. तो रोमॅन्टिक होतो, पण निशी मात्र एकावरच अडकून बसते. सर काय करता तुम्ही, माझं काम ना आणखीन वाढून ठेवाल. नीरज म्हणतो मी पण सांगतो ना, चल माझ्यासोबत, तू ऐकतच नाही आहे. इकडे शिनू शांत झोपलेला असतो.
चारू शेजारी बसते आणि डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, शिनू, तू माझ्यासाठी एवढा का त्रास सहन करतो? ओवीला खूप राग येतो. हे चारू बघते. ओवी जायला लागते. ती म्हणते, ओवी. तिच्या समोर येऊन म्हणते, ओवी thank you, आज तुझ्यामुळे शिनू परत घरात आलाय. शिनू तुझ्याबरोबर लग्न करणार नाही असं म्हणत असताना तू त्याच्या आजारपणात एवढी काळजी घेतली. लाली आत्यासमोर शिनूच्या बाजूने ठाम उभी राहिलीस आणि माझ्यावर झालेला चापकाचा वार स्वतःच्या अंगावर झेललास. आजकालच्या जगात एवढं कोण कुणासाठी करतं? Thank you ओवी. ती म्हणते, चारू it's okay. आणि हे सगळं मी तुझ्यासाठी नाही केलं, माझ्या प्रेमासाठी केलं. चारूला खूप राग येतो, पण ती स्वतःला सावरते आणि म्हणते, हो बरोबर आहे, प्रेमासाठी. शिनू किती नाही म्हणत असला तरी तुझं त्याच्यावर प्रेम आहेच ना? ओवी म्हणते, चारू मुंबईला काय झालं होतं? आता चारूच्या पायखालची जमीनच सरकते. ओवी म्हणते, चारू मुंबईला काय झालं होतं जरा सांगशील? चारू म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं? ओवी म्हणते, मला जे काय म्हणायचं ना ते तुझ्याशिवाय बेटर कुणीच समजू शकणार नाही. चारू रागात म्हणते, मला नाही बोलायचं. ओवी म्हणते, नक्की? चारू तिला विचारते, असं काय बघते माझ्याकडे? ती बोलते, चारू मला सगळं समजलं आहे. ती घाबरून म्हणते, काय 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 समजलं तुला? ओवी सांगते, तिकडे काय झालं, कसं झालं सगळंच. श्रीनिवास तुझ्यासोबत लग्न करायला का तयार झाला? ती म्हणते, ओवी तुला सगळं माहिती आहे? ओवी म्हणते, हो. चारू बोलते, तरी तू एवढी शांत? ती म्हणते, हो, कारण ह्यावर माझा 1% पण विश्वास नाही आहे. चारू बोलते, अगं पण लग्न करायचा निर्णय हा श्रीनूचा होता. ती म्हणते, हो, कारण त्याने तो निर्णय आउट ऑफ गिल्ट जाऊन घेतला होता. बट मी त्याला तसं काही करू देणार नाही. मी श्रीनिवासला ह्या गिल्टमधून बाहेर काढेल आणि या सगळ्यामागचं जे काही सत्य आहे ना ते सगळ्यांसमोर आणेल. चारू घाबरून म्हणते, श्रीनूकडे त्याचे पुरावे पण आहे, ते त्याने तुला दाखवले नाही का? तरी तुझं हेच म्हणणं आहे? ओवी बोलते, तसे पुरावे कसे मॅनेज करतात हे माहिती आहे चारू मला. तू मला सगळ्यांसारखं समजू नकोस. चारू म्हणते, ठीक आहे, मग सिद्ध कर. आमच्यात असं काही घडलंच नाही. असं सिद्ध करणारे काही पुरावे आहेत का? अगं बोल ना, तुझ्याकडे असे पुरावे आहेत का? ओवी म्हणते, बघशीलच तू. जायला लागते. पुन्हा थांबून म्हणते, बट यामध्ये तू पण इन्व्हॉल्व आहे. हे जर समोर आलं ना मग तू आहे आणि मी. All the best Charu. आता चारू जाम घाबरते आणि बेडरूममध्ये पळत येते. डोक्याला हात लावत म्हणते, मी ओवीला उघड उघड चॅलेंज तर केलं, पण आमच्यामध्ये काही घडलंच नाही. याचे प्रूफ शोधत ती मुंबईला पण जाणार. नाही नाही, हे सगळं बाहेर येण्याच्या आत मला काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. ती मेघनाला फोन करते. मेघना म्हणते, हा चारू, काही नवीन? चारू बोलते, अहो कसलं नवीन, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. मेघना म्हणते, काय झालं? चारू म्हणते, मेघना आंटी, ह्या ओवीने मला धमकी दिली, ती सगळं शोधून काढेल. ते सगळं तिने सगळ्यांसमोर आणलं तर? आता मात्र मेघना पण घाबरते. मेघना म्हणते, पण तिला कसं कळलं? निशी बेडरूममध्ये जाते आणि ओवीला फोन करते आणि शिनूबद्दल चौकशी करत असते. ओवी म्हणते, अगं तो झोपलाय, मी सकाळी तुमच्या दोघांचं बोलणं करून देते. चारू म्हणते, मेघना आंटी, तिला कुणी सांगितलं हे महत्त्वाचं नाही आहे, तिला कळलं ना हे जास्त महत्त्वाचं आहे आणि ती शांत बसणाऱ्यातली पण नाही आहे. मेघना म्हणते, it's okay, त्यात एवढं घाबरण्यासारखं काय? तिने फक्त धमकी दिली, काही केलं नाही ना अजून, आणि ती काही करण्याआधी आपण आपली पुढची चाल खेळलेली असेल. चारू म्हणते, अहो कसली चाल आणि कधी खेळणार ती? मला नाही माहिती काय करायचं ते. मेघना हसायला लागते आणि म्हणते, ही मेघना सचदेव जेव्हा एखादा गेम सुरू करते ना तेव्हा तिने पुढच्या खेळी आधीच ठरवलेल्या असतात. मी काय सांगते ना ते नीट ऐक. निशी ओवीशी बोलता बोलता पुन्हा किचनमध्ये जाते आणि कामाला लागते आणि म्हणते, आईचं काम कसं सुरू आहे? ओवी म्हणते, छान. ती म्हणते, अगं तू आहे ना, काम छानच होणार. इकडे मेघना चारूशी बोलत असते आणि तिकडे निशी ओवीशी. निशी कॉफी करते आणि जायला लागते. तेवढ्यात मेघना पण जायला लागते. दोघी फोनवरच बोलत असतात. आता दोघींची धडक होते आणि मोबाईल खाली पडतात. आता दोघी एकमेकीला सॉरी बोलतात, पण मोबाईल घेताना एकमेकीचा घेतात. मेघना कानाला फोन लावते. तेव्हा ओवी म्हणते, निशी मी तुला काय सांगितलं, इथलं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि चारू म्हणते, तुम्ही म्हणता ना तसं करेल मी, पण एक तर तुम्ही नसता, सगळं करता करता माझ्या नाकीनऊ येतं. चारूचा आवाज ऐकल्यानंतर निशी फोन बघते, त्यावर रुचा लिहिलेलं असतं. आता मेघना बघते आणि थरथर कापायला लागते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.